नमस्कार, माझं नाव योगेश पवार. कशिश प्रोडक्शन्स आणि कशिश सोशल फाउंडेशन म्हणून आम्ही कार्यरत आहोत. तर भारतीय संस्कृती जपणारा एक आगळा वेगळा फॅशन शो, आगळी वेगळी सौंदर्य स्पर्धा आपण यावेळेस भरवतो आहे. या स्पर्धेचं नाव आहे Mister, Miss and Mrs India Elite. ह्याच्यामध्ये भाग घेणारे लहान मुलं आहेत, मिस्टर, मिस आणि मिसेस या तीन कॅटेगरीज. ह्याच्यामध्ये स्पेशल गोष्ट अशी आहे की या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सॅनिटरी पॅड्सचं फ्री वाटप करतो आहे. त्या सॅनिटरी पॅड्सची संख्या 2 लाखाच्या वरची असणार आहे. त्यासोबतच त्याचं अवेअरनेस करणार आहे मेन्स्ट्रुअल हायजीनचं. आणि सगळ्यात विशेष गोष्ट या कार्यक्रमाची अशी आहे की एक राऊंड हा भारतीय संस्कृतीचा वेगळा राऊंड असेल, ज्यामध्ये आपल्याला आपल्या देशाचे जेवढे स्टेट्स आहेत त्या स्टेट्सचे कॉस्ट्यूम घालून प्रत्येक फायनलिस्ट रॅम्पवॉक करणार आहे. तर आपली एक प्रामाणिक इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलींनी, मुलांनी आणि लहान मुला मुलींनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा. धन्यवाद.